आता बघू पवार साहेबांना भेटू.
ज्याला भेटेल त्याला भेटेल.
तिकिटाचा विषय नाही आहे, तिकीट कोणालाही भेटलं चालेल, पण माझं म्हणणं आहे तालुकाध्यक्षांना तुम्ही बोलू देऊ शकता, मग तुम्ही महिला जिल्हाध्यक्षाला का नाही बोलू देऊ शकता? मग ते महत्वाचं नाही. महिला एक तरी महिला बोलली का? तिथे महिला होताच ना. कशाचं 50% आरक्षण कोणतं आहे मग यांचं? कुठे जात आहे मग हे? हं? शक्य आहे का हे असं? जाणून बुजून केलं जात आहे. आणि मी कधीही कोणावर आयुष्यातही टीका केलेली नाही, काहीच विषय नाही. मी फक्त माझं काम सांगत असते पुढे.
संतप्त झालता महिला. जो आवाज उठला होता का
ताई ताईला ताई ताई बोल राहिला.
एक मिनिट.
पण हे जाणून बुजून दाबायचा प्रयत्न आहे, पण मी दबणारी नाही आहे. मी आतापर्यंत 2010 पासून मी लढत आली आहे पक्षांतर्गत, 2010 पासून लढत आली आणि इथून पुढेही लढणार आहे, 100% लढणार आहे. पक्षांतर्गत जो जो त्रास झाला तो सगळ्याच वरच्या श्रेष्ठींना माहीत आहे. आज काही जयंत पाटलांनी कोणाचं तिकीट डिक्लेअर केलं नाही आहे, याच्यातच सगळं काही आलंय.
त्यांनी केलं, भैयासाहेबांनी
नाही, नाही, कोणी अमोल कोल्हेंनी नाही.
जे आहे ते करणारे, मागं पुढे करणारे चाटू लोक टाळ्या घ्यासाठी प्रत्येक आपण.
ते कसं करणार? पण अधिकृत अजून झालंच नाही ना.
काहीच नाही झालं.
नाही, उद्या पक्षाचा जो बी निर्णय राहील तो मान्यच आहे ना.
आघाडीच झाली नाही. कोणते पक्ष
बैठक जास्त झालं होतं ना, जालन्यात तुमची बैठक झाली होती. तुम्ही तुमची पूर्वकल्पना आता अगोदर प्रदेशाला पण निघली काय आम्हाला बोलू देणार नाही काय असं होईल?
नाही, मला वाटलं नव्हतं एवढ्या खालच्या थरावर जातील म्हणून. मला वाटलं नव्हतं एवढ्या खालच्या थरावर.
तुम्ही काय बोलल्या?
हा?
तुम्हाला म्हणजे नाही म्हणले का?
नाही म्हटलं ना मला. नाव होतं, नाव होतं आणि रेश मारली. मला ते रेश कोणी मारली ती शोधावं लागेल. नियोजन ज्यांच्याकडे होतं, आयोजक जे होते त्यांनीच मारले असणार, दुसरं कोण मारणार?
बॅनरवर सुद्धा फोटो नाही, साधा फोटो पण नाही बॅनरवरती, साधा फोटो नाही बॅनरवरती.
त्या दिवसापासून मी काय म्हणतो तर तिथे तिकीट मागितलं जालन्याला जयंत पाटील साहेबांच्या उपस्थितीमध्ये. त्या दिवसापासून मला मिटिंगसाठी कॉलही नाही, कुठल्याच मिटिंगसाठी नाही. पण मी पक्षाची पदाधिकारी आहे म्हणून मी प्रत्येक मिटिंगला हजर असते. त्या दिवशी तुम्ही सगळे होता त्या मिटिंगचा सुद्धा, हां, त्या मिटिंगचा सुद्धा मला फोन नव्हता. गावातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना फोन जातात पण मला फोन जात नाही. तेव्हापासून मी तिकीट मागितलं. तेव्हा बॅनरवरचा फोटो तर दूर आहे, माझ्यात धमक आहे बॅनर लावायची स्वतः. मी कोणी फोटो टाकला नाही म्हणून मी नाराज होतो. माझ्यात तेवढी धमक आहे, 50 ते 100 बॅनर मी लावू शकतो. बॅनरनी काही माणसं निवडून येत नसतात.
आम्ही विचारलं होतं फौजा खानला त्या दिवशी.
हो हो हो, यांनी विचारला होता प्रश्न, पण ते गोलमोल.
त्यांना म्हणलं तुम्ही कुठे जिल्ह्यात महिलांना तिकीट देणार आहे का?
हो, विचारलं होतं. ओके, चालेल.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.